नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. स्वागत आहे आपलं नवीन एका रेसिपीसोबत. तर आता इथं ताटामध्ये गुळ आणि शेंगदाणे पाहून तुमच्याही लक्षात आलं असेल की आज मी काय करणार आहे. आज मी इथं करणार होते शेंगदाणे आणि गुळाचे पौष्टिक लाडू. आता हिवाळा चालू आहे, त्याच्यामुळं मग माणसाला काही पण असं खाण्याची क्रेविंग्स होते आणि हिवाळ्यात हे खावं, कारण की गुळ हा उबदार असतो आणि आरोग्यासाठी चांगला पण असतो. तर इथं पहा, म्हणजे विज्ञानानं किती जरी प्रगती केली तरी आपल्याला काही आपला पारंपरिकपणा सोडता येत नाही. आता मी शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवणार होते, तर त्यासाठी मी उखळ आणि ठोंब्या याचा वापर केला. म्हणजे मी शक्यतो दररोजचं जे शेंगदाण्याचं कूट असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी ना माझ्या म्हणजे उखळामध्येच असतात. मी म्हणजे मिक्सर असंच कधीतरीच यूज करते, शक्यतो तर नाही माझा यूज होत. जे की इडली डोसा ह्यांचे जे पीठ बारीक करायचे असतात त्याच्यासाठीच मी शक्यतो वापरतो वापरते. माझ्या डेली यूजमध्ये नसतो माझा मिक्सर. आणि इथं पहा माझ्या हातावर म्हणजे मी लावलो होतो कुंकू आणि काय माहीत मला त्याचे दोन टिकले लागले होते माझ्या हाताला पण, म्हणजे डोकं माझं थोडंसं ओलं होतं आणि मी असंच हात लावला ते लागले. आता गूळ तर मी बारीक करून घेतला, शेंगदाणे पण माझे चांगले वाटून झाले होते असे मस्तपैकी एक जीव झाला होता शेंगदाणा, त्याच्यातून तेल निघालं होतं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ घातला आणि गूळ हा छान असा एकत्र करून घेतला. जसं जसा गूळ बारीक होईल तसं तसं त्याचं मिश्रण हे पातळ व्हायला लागलं आणि परत सगळं एकजीव झालं का मी एका चमच्यानं काढून घेतलं आणि शेवटी त्याचे लाडू वळून घेतले. एका हातानेच लाडू वळायची गरज लागली, एवढं छान झालं होतं आपलं हे मस्तपैकी. आता पहा इथे मी लाडू वळून घेते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही असंच मस्त मस्त दररोज काहीतरी नवीन नवीन करत राहा, खात राहा. रेसिपी आवडत अस आवडली असेल तर फॉलो करा, शेअरही करा. इथं बघा माझा किती छान आणि सुंदर असा लाडू झाला, एकदम एकजीव असा, म्हणजे तेलकट तेलकट दिसायला लागला, म्हणजे एवढं छान, म्हणजे मी त्याला बारीक केलं होतं आणि उखळामध्ये कुटल्यामुळं त्याला टेस्ट पण खूप छान लागली होती. म्हणजे मी त्याचं सारण थोडंसं खाल्लं होतं. इथं पहा आता मी त्या जारमध्ये भरून पण घेतले लाडू वळून माझे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. असंच मला सपोर्ट करत राहा. Thanks for watching.